क्लिप व्हायरल होते त्या संवादाच्या ह्याच्या. आता बाकी क्लिपचं काय नाही ना, संवादाची क्लिप सगळ्यात लय महत्वाची, त्याच्यामुळं आधार पुसतोय
हां.
कमीत कमी माणसाला.
नाही, नाही.
आणि
आपण चुकीचं सांगतच नाही. जी वस्तुस्थिती आहे ते सांगतो ना. लोकांना घाबरायचं नाही.
हो
लोकांनी एवढी मेहनत केलेली आहे. काहीतरी त्याला पुढं दिसतंय ते तर क्लिअर सांगितलं पाहिजे ना.
हम्म, नाही बरोबर आहे. आणि ज्याचा माल ऐका की आता माझ्या ह्या काय लय साईज नाही बरं का, पण कलर बिलर अजिबात टिपका नाही काय नाही, कलर बिलर नाद करू नका, लय टॉप कलर आहे.
हां. हां.
आता त्या दिवशी अं, तुम्ही नव्हता, त्या दिवशी शंभर कॅरेट घेऊन आलतो, आज बी शंभर काढले त्या. काय नाही, मला गोटी माझी ऐंशी रुपयाने गेली.
हो. बरोबर आहे.
आणि त्यात गोटीत तुम्हाला सांगतो तीस ग्रॅम चाळीस ग्रॅमची बी गोटी होती.
बरोबर.
मग आज ती इथं व्यापाऱ्याने रिजेक्शन मध्ये टाकली असती ना.
शंभर टक्के.
तुमच्या ध्यानात आलं, व्यापाऱ्यानं शेलकाच माल नेला असता ना हो, त्याला न चालणार ती नेतोय का तवा?
हो, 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 हो.
आपण कोणाला म्हणत नाही मार्केटला, मी तर कोणाला सांगत नाही तू मार्केटला ने, मी नेतोय, तुला न्यायचं असलं तर ने बाबा, मी माझं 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 डिसिजन घेतो.
हो. नाही. त्यांना ज्यावेळेस पटेल येणं योग्य.
हा.
दुसऱ्यांनी सांगितलं तर म्हणणार, "यायला ह्यांचं काहीतरी आहे. आपला आपला माल घेऊन जातात, यांचा फायदा करतात, त्याचं चढवून घेतात."
हं.
असं काहीतरी होणार डोक्यात.
नाही नाही राहतं की हो, लोकांचं लय विचित्र गाणं आहे.
हो. हो का मी हां.
आणि जे माणसं असते ना शेत, तुम्ही बघा नीट, तेजीत येणार म्हणजे तुमच्याकडे येणार नाही.
हां.
आणि चाप असते ती सगळी.
अहो, मंदीत कुणी येत नसतं. तेजीत येणार आणि मंदी पडली की पार तुम्हाला रिजेक्शन एवढा करून टाकणार की तुम्ही वैतागला पाहिजे त्याला.
हा तसंच आहे ना.
हं.
आणि ठेव का पुण्यात आल्यावर मस्त मार्केट सगळी जाईल, तुम्हाला माहित आहे आता.
हो.
पण अं, शेवटी कसं होतं, मंदीत परत ती विकू शकत नाही ते ना हो, जसं तुमच्याकडे विकतंय तसं.
किती बी येऊ द्या, आजपर्यंत मी आहे ना आपण थांब म्हणलेलोच नाही. किती बी येऊ द्या. आजपर्यंत तेहतीस वर्षात आहे ना, बोरं असतील, सीताफळ असतील, डाळिंब असेल, तुमचे अंजीर असतील, सगळी फळं विकली. कधी नाही म्हणलं नाही कोणाला, कितीही येऊ द्या.
हम्म, बरोबर आहे.
पुढं परमेश्वराने ग्राहक आपल्याकडे तयार केले. उभं राहायला जागा नाही आपल्याकडे गिरायकांना.
हम्म, नाही नाही उभं राहायला नाही जागा.
हां.
आणि बोली लागत जाते हो. शेवटी तुमच्या हातात काय आहे की तिथपर्यंत न्यायचं तुमच्या हातात आहे. शेवटी व्यापाऱ्यानं मोहर मागितलं तरच तिथं आकडा जातोय ना हो.
हो.
शेत-
त्याचे जे जिथपर्यंत पैसे बनतायत, तो ते मागतोय आणि ज्याला आपण समज आपल्या डोक्यात आहे शंभर रुपये आणि त्याने एकशे दहा मागितलं, तर त्याला आपण देणारच आहे. आपण त्याला म्हणत नाही का मागितलेलं आहे.
हो बरोबर.
तुझे पैसे बनतात तिथं माग.
हो बरोबर आहे.
आणि मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकऱ्याला चांगले दोन पैसे मिळावेत, स्पर्धा निर्माण व्हावी. आपण ह्या पद्धतीने किंवा शंभरचा माल आहे नव्वद विकावा ही भावना नाहीच आहे. गिराईक अजून स्पर्धा करेल, तुमचे पैसे वाढतील. आज स्वतः माल खरेदी करून माल पाठवलं हे कधी तेहतीस वर्षात केलं नाही.
हो.
त्यामुळे ग्राहकांना चान्स मिळाला, ग्राहक तयार झाले. आज छोटा ग्राहक मोठा झाला, त्याची ताकद वाढली आणि त्याचा शेतकऱ्याला बेनिफिट मिळाला.
आता दुसरीकडे मार्केटला शेत कसं आहे माहित आहे का, बऱ्यापैकी मार्केटला जी ज्याचा गाळा आहे का तीच माल घेते ती.
हं.
आणि
बरोबर आहे. काय होतं एक लक्षात घ्या, ते गिराईक ओळखून त्यांना माल देणं आणि उधारी कव्हर करणं ही सोपं नाही.
नाही नाही बरोबर.
एखादा पन्नास हजाराचं लोन काढून त्याला मॉर्गेज दिला, जामीनदाराला दिला तरी पैसे भरत नाहीत लोक संस्थे पतसंस्थेत आणि बँकेमध्ये.
हो.
आम्ही शब्दावर देतोय आणि करोडो रुपयाची उधारी म- म- उधार दिलेला गोळा करतोय आणि तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे आणून देतोय. हे सोपा खेळ नाही.
नाही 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 सोपं नाही.
शब्दावर चाललेला आहे. पण शेवट कसं आहे, आम्हाला त्या प्रवाहात आहे, आम्हाला माहिती आहे कोण खराब आहे कोण चांगले आहे. पण त्याच्यामुळं आपण स्वतः भरण्याच्या ऐवजी ग्राहक चांगली तयार केलेली आहेत.
हम्म, नाही ना, तुमच्याकडे हाय राव ग्राहक मागण्याजोगा आहे, कारण क्वालिटी तुमच्या इथं मार्केटला, पुणे मार्केटला कलर टॉप पाहिजे आणि मालाला साईज असली की पैसे त्याचं होत्यात, कोणी बी असू द्या, मंदी असू द्या, काय बी असू द्या.
हा. नाही म्हणून आज मला सांगा ना, तुम्ही शेजारची सगळी मार्केट सोलापूर जिल्ह्यातली वळून आमच्याकडे येत आहे.
हो हो.
म्हणजे आज एवढा लांबचा प्रवास करून शहरात येत आहे, गर्दीत येत आहे, थोडा त्रास सहन.
आम्हा अकलूज तर आम्हाला अक्षरशः चार किलोमीटर आहे,
<laughs>
आटपाडी ती चाळीस किलोमीटर आहे, असं काय लय लांब नाही, पण नाही ना जाऊन चालत नाही ना.
पंढरपूर पंचवीस तीस किलोमीटर असेल.
हो हो.
हम्म.
पण नाही जाऊन चालत, ती आपलं सवय लागली ती पुन्हाच बरं वाटत.
हा. म्हणजे तुमचे हे बघा, एक लक्षात, इतक्या लांबून आल्याच्या नंतर आमच्याकडे पैसे बनले तर तुम्हालाही समाधान आणि आम्हालाही समाधान, इतक्या लांबून लोक आपल्याकडे आलेली आहेत.
नाही बरोबर आहे. आणि नाही ऐका की तोटा होत नाही शेत.
आणि तू हम्म.
कसं होतं माहित आहे का, दहा पाच रुपये अगं शेवटी ती पुन्हा हातातली गोष्ट नाही. दहा पाच रुपये एखाद्या दिवशी रेट कमी मिळेल, एखाद्या दिवशी जास्त मिळेल.
हो हो.
आलं ध्यानात? ती हातातली गोष्ट आहे का आपल्या?
बरोबर आहे. हम्म.
त्यामुळे लय लय डोक्यात घ्यायचं नाही. बरं, प- पवार साहेब काय म्हणतात ते बघा, देतो त्यांच्याकडे.
<laughs> चालेल
ए पवार साहेब, जरा तुमचा फोन तर सारखा टिक टिक वाजतोय.
बापू चालतंय मग.
चालेल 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 या.
येतोय संध्याकाळी. काय आपली भराच राडा चालू झाला.
हो.